तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक मोठी सूचना केलेली आहे पैलवान विलास देशमुख यांनी. तर नक्कीच बघूयात आपण त्यांनी काय नक्की सूचना केली. तर मित्रांनो, विलासराव देशमुख हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आहेत. तर त्यांनी जी काल सूचना केली ती सूचना अशी आहे की डोपिंग टेस्ट. तर मित्रांनो, डोपिंग टेस्ट म्हणजे काय, तर नक्कीच आपण हे आज व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नक्की सूचना काय म्हणाले पैलवान विलास देशमुख, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, डोपिंग टेस्ट म्हणजे बैल जेव्हा जास्त पळतो, जास्त पळावा म्हणून त्याला एक इंजेक्शन दिलं जातं. एक इंजेक्शनचं नाव आहे काहीतरी, पण ते इंजेक्शन दिलं जातं. त्या इंजेक्शनाने बैल जास्त पळतो असं म्हणतात. तर नक्कीच हे एक चुकीचं आहे. एक बैलगाडी क्षेत्रात एका बैलांना त्रास होतो, पण त्या टेस्टमुळे, पण त्या इंजेक्शनमुळे जो बैलांना त्रास होतो, म्हणजे अटॅकचं प्रमाण जर जास्त वाढलं आहे बैलांच्या बाबतीत, तर नक्कीच तो कुठेतरी थांबावा म्हणून हे पैलवानांनी काल सूचना केली. तर नक्कीच ही सूचना कोणत्या मैदानापासून लागू होणार आहे, तर येत्या 18 तारखेला पहिल्यांदा पहिली टेस्ट होणार आहे. 18 तारखेच्या डोर्लेवाडी ते जे मैदान होणार आहे, तर त्या मैदानात पहिल्यांदा फायनलच्या फेऱ्यात जे बैलगाडी, फायनलच्या फेऱ्यातले फायनलला जे बैलगाडी म्हणजे फायनलला जे पैरा बैलगाडी असणार आहेत त्या बैलांची ब्लड सॅम्पल म्हणून घेणार आहेत आणि त्या सॅम्पलला मुंबईला एक लॅबमध्ये पाठवून ते चेक करणार आहेत. तर ज्या ज्या सॅम्पलमध्ये तिथे इंजेक्शन आढळून येणार आहे, तर त्या बैलाला 3 महिन्यांची शिक्षा, 3 महिने तो मैदानात दिसणार नाही, त्या बैलाला अशी शिक्षा करण्यात येणार आहे. आणि दुसऱ्या टायमिंगला जर परत बैल सापडला तर 6 महिन्यांची शिक्षाही होणार आहे. आणि बैलगाडी मालकावर पण कायदेशीर गुन्हा 317च्या कलमानुसार कायदेशीर गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, ही सगळ्यात मोठी अपडेट आहे बैलगाडी क्षेत्रातील. तर सगळ्यांनी आपल्या बैलांची काळजी घ्यायची आहे. तर असं इंजेक्शन वगैरे कोणी करू नये हे सगळ्यांना सूचना केलेली आहे. तर सगळ्यांनी पालन करावे सूचनेचं. धन्यवाद.